दिवाळीत दिवे किती लावायचे? प्रत्येक गोष्ट मोजून केली जाते. भगवंताला माळ, महादेवाला 108 बेलाचे पानं वाहिले जातात. दुर्व्याच्या काड्या ज्या असतात ते 21, 51 अशा असतात. नैवेद्याची देखील गणना केली जाते. आपल्या इथे प्रत्येक गोष्ट मोजून मापून आणि संख्येनुसार दिली जाते, पण भरपूर दिली जाते. या दिवाळीच्या कालावधीमध्ये गावरान तुपाने माता महालक्ष्मी पुढे 108 दिवे अवश्य प्रज्वलित करा. तुम्ही म्हणताना आता तूप वाया घालायचं का? प्रत्येक गोष्ट जर आपण विचार केली का आपण वाया घालतोय तर ते वायाच जाणार. परंतु याच्या मागलं सायंटिफिकली कारण सांगतो. गिर गाईच्या तुपाने जर 108 दिवे आपल्या घराभोवती आपण पेटवले त्याने ऑक्सिजन लेवल वाढतीच, परंतु निगेटिव्हिटी जी आहे ती क्षणात दूर होते. अमावस्येची रात्र असते, या वर्षभरातली सर्वात काळी रात्र ही दिवाळीची रात्र असते. तेजोमय, प्रकाशमय आणि पॉझिटिव्हिटी या दिव्यांनी, या ज्योतीने वाढते. आणि तुपाचा दिवा एक वेगळा आयुर्वेदिक रिझन असणारा दीप आहे. म्हणून या दिवशी 108 दिवे सर्वप्रथम महालक्ष्मी पुढे तुपाने बारीकच लावा, की नसन दिवे जमत तर वात लावा, परंतु महालक्ष्मी पुढं जिथं पूजा केली तिथं सर्वप्रथम प्रज्वलित करायचे आणि त्यानंतर आपल्या घराभोवती ठेवायचे. त्याचा एक वेगळाच प्रभाव असतो. ओम घाले.